नमस्कार, मी सुदाम गंगावणे. सध्या मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहाय्यक संचालक नगररचनाकार या विभागात आहे. या विभागामध्ये पहिली जी कॅबिन आहे ती सुरेंद्र टेंगळेची आहे. दुसरी कॅबिन जी आहे, कॅमेरा थोडासा तिकडे आपण करूया, ती सचिन गुटेची आहे. तिसरी कॅबिन शशीन केदार यांची आहे. हा सहाय्यक संचालक नगररचनाकार यांचा विभाग असतो. याच्यामध्ये शहरामध्ये कुठं जर बांधकाम करायचं असेल, इमारत कराय बांधायची असेल तर ते ह्या ठिकाणी एक ॲप्लिकेशन सबमिट केलं जातं. आर्किटेक्टच्या माध्यमातून ते ॲप्लिकेशन सबमिट केलं जातं. अभियांत्रिकी विभागातले लोक, इंजिनियर्स त्याच्यामध्ये सहभागी असतात आणि महानगरपालिकेचा फायर विभाग असेल किंवा अजून काही विभाग असेल, असे सगळे एक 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 एन ओ सी करत देत करत ते ह्या इथून ते त्यांना एक पत्र रिलीज केलं जातं. बांधकाम ज्यावेळेस जोता असतो त्याचे प्रारंभ प प्रमाणपत्र दिलं जातं डॉक्युमेंट्स क्लिअर असल्यानंतर. आता मी साडेबाराच्या दरम्यान मी सुरेंद्र टेंगळेला भेटायला आलो होतो. माझं हे व्हिजिटिंग कार्ड आहे, हे पोस्ट मराठीचं व्हिजिटिंग कार्ड आहे. त्याच्या मागे हे सहारा समयचं पुढे चॅनलचं कार्ड आहे. हे दाखवलं मी त्याला, शिपायाला. शिपायाने ते आतमध्ये पाठवलं आणि पाठवल्यानंतर आता जवळजवळ पाऊण पावणे एक झालेलं आहे, पावणे दोन झालेले आहे. तर इतका वेळ यांनी, इतका महत्त्वाचा विषय सध्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू आहे पासष्ट इमारतींचा, त्याच्यावर यांची रिॲक्शन काय आहे ते जाणून घ्यायचे होते. आयुक्तांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, सगळं बरोबर आहे, पण नगररचना विभागाची रिॲक्शन काय ते जाणून घेण्यासाठी मी इथं थांबलो होतो, पण त्यांनी मला ती वेळ दिलेली नाही आहे. याच्या मागचे वेगवेगळे कारणं आहेत, कारण टेंगळेंच्या विरुद्ध माझी एक चीफ सेक्रेटरीकडे तक्रार आहे, त्यानंतर महापालिका आयुक्तांकडे तक्रार आहे. तो तक्रारीचा भाग वेगळा आहे, पण हा सामान्य नागरिकांसाठी हा विषय महत्त्वाचा आहे. हा विषयाची सोडवणूक झाली पाहिजे, त्या हेतूने मी त्यांना भेटायला इथं आलो होतो. त्यांनी भेट नाकारली आहे. पुढं आता मी या संदर्भात आयुक्त इंदुराणी जाखड यांना एक मॅसेज टाकणार आहे, त्यांना भेटायची, त्यांची काय प्रतिक्रिया ती जाणून घे.
या केसमध्ये जेव्हा हा विषय लक्षात आला तेव्हा प्रायमा फेशी असं निदर्शनास आला की केडीएमसी कडनं कुठल्याही पद्धतीचा कागदपत्र जे दिला गेला नव्हता ते वापरून रेराचे प्रमाणपत्र जे आहे ते त्या लोकांनी घेतलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे केडीएमसी मधले फॉल्स डॉक्युमेंट तयार करून पुढची प्रोसिजर झाली आहे. त्यामुळे फॉर्जरीचा केस जो आहे तो केडीएमसी मार्फत दाखल झाला होता. यामध्ये केडीएमसी आणि महारेरा दोन्ही जे एजन्सीज आहेत त्यांची फसवणूक करून हा सगळा प्रकार जो आहे ते झालेला आहे. या घडीला त्याच्यामध्ये पोलीस तपास सुरू असल्यामुळे मला याच्यामध्ये कुठली टिप्पणी करणं योग्य राहणार नाही. पुढील जे काही निर्देश पोलीस विभागांचे तपासांती आपल्याकडे येतील त्या अनुषंगाने कारवाई आपल्या अधिकाऱ्यांवर किंवा ओव्हरऑल आपल्याला करण्यात येईल. तोपर्यंत काही सुधारात्मक बाबी जे आहेत ते आपण केडीएमसी आपले जे बिल्डिंग परमिशन डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, जसं की डिजिटलायझेशन. आता आपण जे कमेन्समेंट सर्टिफिकेट इश्यू करतो ते विथ क्यू आर कोड करतो, जेणेकरून त्यांची ऑथेंटिसिटी आपल्याला तपासता येते. दुसरी गोष्ट, महारेरा आणि आपली वेबसाईट लॉंग टर्ममध्ये इंटिग्रेट होणार आहे. इन the mean time आपण ईमेलच्या माध्यमातून आपले जे डॉक्युमेंट्स कुठलाही बिल्डर महारेराकडे सादर करतो त्यांची ऑथेंटिसिटी आपण व्हेरीफाय करून घेतो. तिसरी गोष्ट, आपण आपल्या वेबसाईटवर एक लिंक तयार केला आहे ज्याच्यामध्ये ऑनलाईन दिलेली सर्व जे परमिशन्स आहेत ते आपल्याला सर्च करता येतात, जेणेकरून लोकांना कुठल्या लीगल परमिशन्स आहेत ते सांगता येऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण एक ॲटमॉस्फिअर निर्माण करतोय सो that असा कुठलाही प्रकार घडू नये आणि जर घडला तर आपण कठोर कारवाई जी आहे त्याच्यामध्ये करण्याचा आपला पासष्ट इमारती जे रेरा प्रकरण झाला होता त्यामध्ये के डी एम सी मध्ये जेव्हा माहिती पडली तेव्हा बावीस मध्ये आपण एफ आय आर नोंदवलेला आहे आणि ठाणे कमिशनरेट अंतर्गत ई ओ डब्ल्यू विंग मार्फत याचे तपास सुरू आहे. या दरम्यान एक रिट पिटिशन झाला होता. या रिट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाने आदेशित केलं होतं की हे जे बिल्डिंग्स आहेत त्यांच्यामध्ये योग्यरित्या कारवाई करून आपल्याला ते डेमॉलिश करायची आहे. आपण मागच्या एक वर्षामध्ये या पैसष्ट पैकी दहा इमारती जे आहेत ते डिमॉलिश केलेली आहे. त्यामध्ये सहा टोटली डिमॉलिश केले आहेत आणि चार पार्टली डिमॉलिश केले जिथे पार्टली रहिवास होता. यापैकी पाच जे इमारत आहे ते के डी एम सी क्षेत्राचे बाहेरचे आहेत आणि तीन इमारत अस्तित्वातच नाही आहे, ते दुबार नोंद आणि काम ना सुरू झाल्यामुळे त्यांचे त्यांचं नाव आलं होतं. आता फॉर्टी सेवन इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलं आहे की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आत्ता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही रोल नसणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत असा काही विषय येत नाही तोपर्यंत न्यायालयाचे जे निर्देश असतील त्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई महानगरपालिकेमार्फत सुरू आहे.